नमस्कार, मी दीपक शिरावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथील सावदा सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादितची निवडणूक दिनांक एकोणतीस रोजी बिनविरोध संपन्न झाली. यावेळी सतरापैकी सोळा जण बिनविरोध निवडून आले, तर एक जागा रिक्त राहिली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून व्ही एस पाटील यांनी काम पाहिले, तर निकालानंतर समर्थक व कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा करत फटाक्याची आतिषबाजी केली. पहा याचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
मी टाकी देऊन तुले.
रवींद्र बेंडाळे,
जगदीश बडे, धनंजय वासुदेव चौधरी,
जगदीश बडे, रवींद्र नेमाडे,
हेमराज मनसराम चौधरी,
मुरलीधर राणे,
देवानंद बडे,
परीक्षित शरद वाणी,
राहुल नंदास वाणी, तुषार वेंडाळे, भरत प्रल्हाद नेमाडे.
सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या निवडणुकीत ही बिनविरोध होण्याची आज वीस वर्षाची परंपरा आम्ही कायम ठेवली आहे.
बरं.
पण निवडणूक म्हटली म्हणजे खर्च वाढतो. निवडणुकीचा साधारण येणारा खर्च अंदाजे अडीच लाखापर्यंत होता. हा उत्पादकाच्या भाव फरकामधून जातो म्हणून आम्ही हा सर्व मिळून निर्णय घेतला.
बरोबर.
याच्यामध्ये आम्हाला आमचे वाणी आहेत, तुषार बेंडाळे वगैरे यांनी, राकेश बडे यांनी खूप सहकार्य केलं. त्यांनी माघारी घेतली, त्यामुळे बिनविरोध निवडणूक शक्य झाली आहे.
बिनविरोध निवडणूक शक्य झाली. बरं.
येणाऱ्या पाच वर्षामध्ये उत्पादकाला कसा जास्तीत जास्त फायदा करून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बरोबर. प्रयत्न करणार. बरोबर बरोबर.
अजून काही?
पुढील चेअरमन निवडा.
पुढील चेअरमन निवड आता प्रशासन जसं आदेश देईल त्याप्रमाणे होईल.
सर्वसहमतीने सर्वसहमतीने
हां, सर्व सहमतीने होईल. कारण इथे कुठेही गट तट नाही, पक्षीय राजकारण नाही, सर्व सम मिळून निवडणूक झाली.